अडवतो काय?
तिकडे तो काय बघितले दोन एकर भरता किती?
आम्ही लोकांना अडवतो का?
पाच समजतील तो पाच पाच
मायच्या चिन्हाची पाठ तरी पाणी काय घेतो?
नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. देवळगाव माही परिसरातील शेतातील वादातून गंभीर मारहाण, पीडित कुटुंबाची प्रशासनाकडे मदतीची मागणी. सविस्तर वृत्त बुलढाणा. देवळगाव माही, तालुका देवळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. शेतातील जुन्या वादातून एका कुटुंबावर शस्त्रांनी हल्ला करून जीव घेण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडला आहे. या प्रकरणी अंबादास एकनाथ इंगळे यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी निवेदन पाठवून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. पीडितांच्या म्हणण्यानुसार दीर्घकाळापासून सुरू असलेल्या जमिनीच्या वादामुळे वादग्रस्त पक्षातील काही व्यक्तींनी मद्यधुंद अवस्थेत घरात घुसून कुटुंबातील महिलावर कुऱ्हाड, काठ्या, कुदळ, चाकू इत्यादींच्या साहाय्याने जीवघेणा हल्ला केला आहे. त्यात अंबादास इंगळे यांच्या पत्नी व सुनेला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर बुलढाणा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेच्या वेळी अर्जदार स्वतः हे देवळगाव माही पोलीस चौकीत तर त्यांचा मुलगा शेतात काम करत होता. पीडितांच्या कथनानुसार चौकीतील आरोपीपैकी एकाने येऊन अंबादास इंगळे यांच्यावर मारहाण केली. त्यावेळी चौकीत कोणीही पोलीस उपस्थित नसल्याचे ते म्हणाले. हल्ल्यानंतर पीडित कुटुंब रुग्णालयात दाखल झाल्यानंतर त्यांच्या शेतातील बोरवेलचे वायर तोडून नुकसान केल्याचे आरोपी निवेदनात करण्यात आले आहे. या सर्व प्रकारामुळे कुटुंब भीतीच्या वातावरणात राहत असून वारंवार तक्रारी, अर्ज, उपोषण व इच्छा मरणाची विनंती करूनही न्याय मिळत नसल्याचे अर्जदारांनी म्हटले आहे. अंबादास इंगळे यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की गंभीर स्वरूपाच्या या हल्ल्याची तातडीने चौकशी करून आरोपी देवीदास एकनाथ इंगळे, रंजना देवीदास इंगळे, भानुदास एकनाथ इंगळे, चंद्रभागा भानुदास इंगळे, सतीश भानुदास इंगळे व इतर यांना अटक करण्यात यावी, अन्यथा परिस्थिती अंती अत्यंत बिकट बनत असल्याचे त्यांनी.
ते रस्ते घरात घाल.
या बायचा फोदा त्या
तुम्ही गीत भर मोजून द्यायला मला
इकडे
तुला तर नंबर धुऱ्यान रस्ते, नंबर धुऱ्यान,
कोणत्या नंबरला द्यायला?
पायवर कोणाच्या चाललं तू?
नंबर धुऱ्यान रस्ते दाखवतो तुला कागदावर. नंबर धुऱ्यान कोणता रस्ता इथं पस्तीस मधून धुरा आहे तुम्हाला.
आम्ही तसं लढत नाही आम्ही.
आम्हाला जे धुराणी पाहिजे, आम्हाला इथून यायचंय. काय म्हणणं आहे?
तू काय इथे येतो रे तू?
सरकारी पाठी इथून नेणार नाही आम्ही.
सरकारी पाठी घेऊन राहिले ना, आता घेऊन दिलं ना, गांड जाळू राहिली का तुमची?
चाललं गाव.
अरे तुमच्या पाण्यामुळे आलो आम्ही.
हा,
आता पाण्यानं
अरे
तुम्ही माजले की जास्त?
आम्हाला तुम्ही कापी घातलंय
अरे गंज केलं रे, गंज
हा
बाळावर
केलं रे.
हा, पडलं उपकार
तिथं तिथं पडला, तिथं गेलो रे मी.
हा,
अरे
केले तुम्ही, फुकट
अरे पैसे भरू
पैसे घातले नाही ना.
नाही करत कोणी,
भरू
अरे मा बापा चालता येत
अरे
फुकट नाही करत.
नव्हता तर तुला
एवढ्याला बदला घेते
अरे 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 सडत नव्हतं
तुला थोडा आला चढत होता तिथं तू. हा, नाही.
कोणाला सगळं.
काही पन्नास
तू नको शिकवू आम्हाला.
अरे तुझ्या कोणी जमाने ते घेतलं होतं, तू का सांगू राहिला?
अरे कोण ना तुझ्या बापाने घेतलं.
मग माझ्या बापाने घेतलं ना, माझ्या मायच्या नवऱ्याला घेतल्या, तुझ्या घेतल्या काय?
अहो मायची गाड घेतली. हा अहो त्या मायची गाड घेतली तेवढा.
मायच्या नवऱ्याला काय झाली?
अरे अशी दारू
कडकडा काढला कडकडा काढला त्यानं.
गोदड. कारखाना काय
हा?
काय आता करकडा काढला तुझ्या वय?
काढला?
भाड्याला पैसे घेतो औरंगाबादला राहिलो,
बारा वर्षापासून पाणी घेऊन राहिले.
गोदड दिले तो
आता
औरंगाबादला राहिलो.
बारा.
तुम्हाला आम्ही मोजणार नाही, आम्हाला गरज नाही त्याची. आमचं कोणाच्या वावरात निघत नाही.
तू खालच्याचं मोज नाही पहिलं तुला.
तुम्ही मोजा, आम्ही काय मोजू?
आम्ही काय मोजू द्यायचं?
तुम्ही वावर घ्यायले, आम्ही थोडी घेतलं.
नाही, आमचं वावर आहे ना, आमचं कुठं गेलं?
कुठे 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 कुठे
कुठं गेलं आमचं? आमचं जे आहे ते आहे. तिथं कुठं आहे?
तू आधी तो वावर जेवढं तू तेवढं घे ना.
तू धुरेला पैसे काढले. अरे पहिलं त्याचं सत्तावीस गुंठे मोज.
तो दोन एकर आहे ना,
तुम्ही मोजा,
आमचं
तर
आम्हाला काही गरज नाही,
जायले तहसीलदाराकडे अर्ज
तिथं जास्त आहे. तू जेवढा
आम्हाला काही गरज
जायले
सातबाऱ्यावर तेवढा घे.
नाही त्याची.
आमच्या काय
आमचं वावर
त्याचे सत्तावीस
धुऱ्याच्या नादी लागू राहिले?
आहे ना.
सत सत्तावीस गुंठे त्याचे ऐक, पंचवीस गुंठे
तो धुरा नाही राहिला, ते बंडा काढून घेतला जिथून वकराचं राहिलं का तिथं,
आप त्या
तुकडा आहे.
तिथून आमचं राहिलं.
आपट्याच्या वर एक हित भर द्यायला आम्हाला.
मग तू पाहिलं का तिथं मेले होते तुम्ही.
हा मोजणारे लोक आणतो आम्ही, मोजणारे.
ए, तिथंच होतो आम्ही.
तुझ्या जाऊ आता तू जावा रात्या रात्या जाऊन खंजूर राहिला तिथं
तुम्ही घरात घुसले, तुम्ही तुमची अवकात नव्हती तिथे यायची,
तू आता काय होत होतं?
बेजार करू राहिला आम्हाला.
तू येऊन दाखव बरोबर,
तुमची अवकात नव्हती तिथे यायची. काय येऊन
येणार इथं तू काय करतो
येऊन
दाखवा तुम्ही.
पाहतो,
दाखव तू बरोबर.
हा काय करता तुम्ही पाहतो मी.
येतो काय करतो पाहतो तू पण येतो घर पण.
गाडी
चाल,
आणि हे काय आम्हाला मारायला आणले नाही का हे?
ते मारायला नाही आणले तिथून उचलून आम्हाला.
तुला मारायला नाही आणलंय, घरी न्यायचे मला ते पाडू राहिले इकडं.
हा, ते टेप करून घे, टेप करून घे.
तुला मारायला आम्ही रिकामे नाही.
याचे फोटो काढून घे,
हे परत आळ घेऊ.
वड का
फोटो काढून घे.
मारायला आणली तुला.
बाबा मारायला रिकामा आहे.
तू दांडे घेऊन येऊन राहिले मारायला.
तू दांडे घेऊन मार, कुऱ्हाड घेऊन बा आता.
काय?
आईचा फोन या.
माझं नाव मंगला अंबादास शिंगळे. माझ्या घरी देवीदास शिंगळे कुर कुदळ घेऊन आला आणि माझ्या सुनाला मग सून म्हणे की इथं बसू नका तुम्ही, न- चालल्या जा म्हणे. तर तिला कुदळ हाणली आणि दुसरी कुदळ माझ्या डोक्यात आणली आणि कुदळ दुसरी डोक्यात त्याच्या आमच्या घालायची तर त्याच्या हातात त्याच्या डोक्यात पडली. ती कुदळ खाली पडली. त्याच्या मी ती कुदळ उचलली, बाजूला फेकली. त्यानं चाकू काढला आणि चाकू मारला आपल्या हातावर देवीदास शिंगळ्यानं.
कोणी?
आणि मग बा- आम्ही म्हणलं पोलीस स्टेशन गाठा म्हणलं, तर मग गाडीवर बसलो माझं मुलगा आणि मी सगळे आम्ही. तर आम्हाला त्या बळत आल्या चार पाच बाया आणि त्याने मी सुद्धा आम्हाला गाडी खाली आणलं.
पोलिसने कारवाई केली नाही का?
नाही अजून.
तक्रार दिली की तुम्ही पोलीस स्टेशन?
नाही.